हाय सर्वांना, कसे आहात? छान आहात ना? मी पण छान आहे. मी गेलते कांदा काटायला आणि आताच आले घरी. आणि घरी तुम्हाला तर थंबनेलवरून समजलंच असेल की आजचा व्हिडिओ खूप दुःखाचा आहे आणि कुणाचं काय ती पण समजलं असेल थंबनेलवरूनच. का तर आपले सगळ्या सर्वांचे लाड लाडके बीडचे परमवीर आणि साक्षी, त्यांना खूप दिवसापासून संपूर्ण खूप खूप लोक बघतात त्यांना पहिल्यापासूनच. त्यांचं बाळ जवळजवळ आत्ता बरंच दिवस झालं ती झालं होतं बाळ, त्यांची परी छोटीशी छकुली, आणि त्यांनी त्यांचं बाळ नाही राहिले. आणि त्या बाळाचं जायचं कारण म्हणजे ते पहिलंच त्या बाळाला हृदयाचं थोडंसं प्रॉब्लेम सांगितला होता. तर लोकांनी पण त्यांना खूप ट्रोल केलं बरं का, खूप ट्रोल केलं अगोदरच की उभंच धरत्यात अन साक्षीला अक्कलच नाही, असंच तुम्हाला व्हिडिओसाठी तुम्ही बाळाला कसं पण धरता आणि असं करता आणि बाळाकडे लक्ष देत नाही, असं खूप लोकांनी त्यांना ट्रोल केलं. पण त्यांची काही चुकी नव्हती बरं का. उभं धरीत होते, मान्य आहे, उभं धरीत होतो, पण त्यांना डॉक्टरांनी सांगितलं होतं की बाळाला दूध पाजलं ना का बरोबर दहा पंधरा मिनटं ना असं बाळाला इथं असं धरायचं म्हणून. ते प्रॉब्लेम सांगितला होता ना बाळाला, हृदयाचा प्रॉब्लेम सांगितला होता, त्याच्यामुळं डॉक्टरनी पहिलं सांगितलं होतं की दूध दूध पाजलं ना बाळाला का बरोबर असं उभा पंधरा मिनटं ठेवायचं. त्याच्यामुळं ती उभा बाळाला असं उभा करून इथं असं ही करून ठेवत होती. पण काय काय लोकं इतकी बोलत होती ना त्या उभा केल्याहून, पण ती पण एक आईच आहे की साक्षी, आणि ती छोट्या, तिचं वय पण खूप छोटं आहे, पण समजदार, छोट्या वयातच समजदार झाली. ती पण आई की त्यांना तिला पण काळजी आहे की कसं बाळाला हे करायचं कसं नाही. उभं धरीत होती ती पण, ती तसं सांगितलं होतं त्यांच्या मनाने नाही, डॉक्टरांनीच तसं सांगितलं होतं म्हणून ती उभं धरीत होती. खूप लोकांनी खूप काही पण किती पण वाईट वाईट कमेंट करायची त्यांना, किती पण वाईट वाईट. परमवीर स्वतः व्हिडिओ बनवून पण सांगत होता की एवढ्या वाईट कमेंट करत नका जाऊ, पण ती पण आई वडीलच आहेत ना. तर मला वाटतंय त्या हृदयाच्या प्रॉब्लेममुळंच ती बाळ राहिलं नाही. पण असा दिवस कुणालाही नाही यावा. आता ह्या दुःखातनं सावरायला त्यांना खूप वेळ लागणार आहे. पण सर्वांनी त्या त्यांना ना सर्वांच्या सपोर्टची गरज आहे. सर्वांनी मिळून ना खूप खूप छान चांगल्या कमेंट करावा, समजून सांगावा. काही काय असे येतं बरं का, ताई दादा जे कोणी असतील ती समजून पण सांगतात, चांगल्या कमेंट करून असं समजावून सांगतात. आणि काही काही ना अशी कमेंट करून पण सांगतात, पण ती पण आईवडीलच होते ना. आता बरेचसे लोक म्हणतात, अगोदरच म्हणत होते की तुमचं लक्ष नाही बाळावर, तुम्ही व्हिडिओज बनवता असं तसं तसं काही नाही. ती बाळाला ती पण आईवडीलच आहे की काळजीच असणार ना थोडीफार त्यांना पण. पण आता जे काही झालं ते जी नशिबात असतं ते होणारच आहे.
साक्षीचं बाळ काय राहिलं नाही आणि ती प्रॉब्लेममुळंच झाला. पहिलाच सांगितलं होतं डॉक्टरनी आणि त्यांना माहिती पण होतं पहिलाच अगोदरच की बाळाला हृदयाचा काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हणून. आणि सर्वांनी मला वाटतंय आता खूप दुःख आहे त्यांना, त्या दुःखातनं सावरायला बराचसा वेळ लागणार आहे. पण सर्वांनी त्यांना ना चांगल्या चांगल्या कमेंट करून असं दुःख ना देवा कोणच्याच आईवडिलांना नको देत जाऊ. हे दुःख ना पोटाचं लेकराचं हे असलं दुःख बघायचं ना खूप खूप वाईट असतं, खूप वाईट असतं. ही ज्याला दुःख असं ही हे होतं ना, ज्याला दुःख ही असं देतो ना देव, त्याला समजतं की ही दुःख किती वाईट आहे, किती भयंकर आहे ते. पण आता त्याला नाही विलाजी गोष्ट आहे, आता कसं पण करून त्याला पाठ द्यावाच लागन. परिवाराला भावपूर्ण श्रद्धांजली. असं कुणाच्याही नशिबात नसावं. तर चला मी आता इथंच व्हिडिओ संपवते.